अलीकडे इतर व्यवसायांच्या तुलनेत कमी गुंतवणुकीत चांगला नफा मिळवून देणारा व्यवसाय म्हणून अनेक जण पोल्ट्री व्यवसायाकडे वळतात. ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये मोलाची भर टाकणारा हा व्यवसाय आधुनिक पद्धतीच्या वापराने अधिक फायदेशीर ठरतो आहे.
ही ब्लॅक ऑस्ट्रेलियन जातीची कोंबडी आहे. ही साधारणतः एका वर्षामध्ये म्हणजे 365 दिवसामध्ये 300 अंडी देते आणि हिचा अंडा देण्याचा कालावधी 6 महिन्याच्या पुढून मिनिमम 5 ते 6 महिन्याच्या पुढे हिचा अंडा देण्याचा कालावधी चालू होतो आणि 1 ते 1.5 वर्ष ही अंडी देते. त्यानंतर ही रिटायर होते आणि हिचा वजनासाठी म्हणजे मांस उत्पादनासाठी पण ह्याचा उपयोग होतो आणि अंडी उत्पादनासाठी पण उपयोग होतो. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्यादातर आता जी चाललेली आहे अंड्यासाठी हीच कोंबडी आहे, ती ब्लॅक ऑस्ट्रेलियन. हिच्या एका दिवसाच्या पिल्ल्याची किंमत फक्त 40 रुपये आहे, सगळ्यात स्वस्त आहे, 40 रुपये आहे. आणि एक महिन्याच्या पिल्ल्याची किंमत 140 रुपये आहे. आणि जर तुम्ही अडल्ट घेतला 400 ते 500 ला एक कोंबडी अडल्ट मिळते, म्हणजे अंडी चालू असलेली कोंबडी 400 ते 500 रुपयाला एक कोंबडी मिळते.
पारंपरिक गावठी कोंबडी वर्षाला केवळ 50 ते 70 अंडी देते. तसेच तिचे 1 किलो वजन होण्यास सुमारे 7 ते 8 महिने लागतात. त्यासाठी शेतकऱ्यांचा खर्चही वाढतो. त्या तुलनेत ब्लॅक ऑस्ट्रेलियन कोंबडी वर्षभरात 250 ते 300 अंडी देते. तसेच 2.5 ते 3 महिन्यातच 1.25 किलो किंवा त्याहून अधिक वजन होतं. त्यामुळे कमी खर्चात जास्त उत्पन्न वाढवण्याचा पर्याय म्हणून शेतकरी या कोंबडीला पसंती देत असल्याचे अनुभवी व्यावसायिक सांगतात.